नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. आज बऱ्याच दिवसांनी आपल्याला सूर्याचं दर्शन झालंय आणि सकाळी सकाळी ही कोवळी सूर्यकिरणं आपल्या बागेत देखील आली आहेत. आता आपण उभे आहोत दुसऱ्या मजल्यावर आणि तिथे तिथपर्यंत आपल्या हे पपईचं झाड एवढं उंच वाढलंय, म्हणजे अगदी खिडकीतून ही पानं आपल्याला सहज हाताला येत आहेत. असं हे झाड इतकं उंच वाढलंय. आपण बघतोय खाली किती उंचीवर हे झाड आहे. खाली आपलं पार्किंग आणि पार्किंगच्या बाजूला हे पपईचं झाड आहे. खूप जाडजूड बुंधा झालाय त्याचा. बऱ्याचदा आपण हे व्हिडिओत झाड पाहिलंय, परंतु अगदी खिडकीतूनही ही पानं आपल्याला सहज हाताशी येतात आणि थोड्याच दिवसांनी टेरेसवर देखील आपल्याला ही पानं पाहता येतील. आपण पाहतोय की कितीतरी पपया अजूनही या झाडाला येतच आहेत. काही तयार झाल्यात तर काही तयार होत आहेत, काही अगदीच छोट्या छोट्या आहेत आणि त्याच्यावरती किती मोठ्या संख्येनं त्याला अजूनही फुलं येत आहेत. झाडाची वाढही होतच आहे. म्हणजे एखादं झाड हे किती गुणी असावं आणि किती जणांना त्याने मदत करावी. अगदी पांढऱ्या पेशी कमी झाल्या तर पपईच्या पानांचा रस अजीवनसत्वाने परिपूर्ण असं पपईचं हे फळ आपल्या डोळ्यांसाठी खूप तरी गुणकारी. आता झाडाची सावली होते किंवा पपईच्या झाडाच्या पानाची लहानपणी मुलं छत्री छत्री असा खेळ खेळत असत, तर असं हे आपलं भक्तीतील हे पपईचं झाड खरंचच खूप जणांच्या घरी हे फळ पोहोचलंय. कारण गेले तीन महिन्यांपासून याची फळं परिपक्व होत आहेत. सहज म्हणून बागेत आलेलं ते झाड होतं. आताही आपण पाहतोय की हे बघा, आपल्या टेबलवर सुद्धा आजही म्हणजे ही पपई एक परिपक्व आहे, एक पिकायला आली आहे, दुसऱ्या पाडाच्या आहेत. एका वेळी सहा सहा, सात सात, बारा बारा अशा पपया या हे झाड आपल्याला देत आहे आणि वानवळा म्हणून ते घरोघरी पोहोचत आहे. परंतु अगदी खिडकीशी बसूनही त्याच्याशी गुजगोष्टी करता येत आहेत, गप्पा मारता येत आहेत आणि मनातल्या काही गोष्टी सांगता येत आहेत. हे सुख खरंच आणखीन कुठे नाही. आणि म्हणून आणि काही झालं तरी झाडं आपला परोपकार विसरत नाहीत.
त्याला स्थळ, काळ, वेळ याचं कशाचंही भान नसतं. शहरात असू दे झाड की ग्रामीण भागात असू दे, शेताच्या बांधावर असू दे की आपल्या परसबागेत असू दे, परंतु झाडांचा हा चांगुलपणा किंवा परोपकार हे आपण सतत लक्षात ठेवूयात आणि असाच आनंद एकमेकांना देत राहूया. चला तर आता पपईचा हा वानवळा आता आज कुठे कुठे पोहोचतोय तेही पाहूया. आपणासही कोणास जर का अशा पपईचं बियांची बिया हव्या असतील तर आपण नक्की संपर्क साधा. पपईचं हे फळ, या झाडाचं फळ हे खरंच खूप गोड आहे. त्याचा आकार फारसा मोठा झाला नाही, म्हणजे तयार झाल्यानंतर पपया अगदी फार मोठी म्हणजे दोन किलो वगैरे ही साईज नाही, परंतु किलोभराची साईज मात्र नक्कीच आहे एका पपईची. आणि हे फळ त्याच्यामध्ये खूप कमी बिया आहेत, त्याचं गर अत्यंत गोड आहे असं मीच नाही तर अशा अनेकांनी प्रतिक्रिया दिलेल्या आहेत आणि आपणासही हे सांगायला मला खूप आनंद होतोय. असाच आनंद देऊया, आनंद घेऊयात. धन्यवाद.